तिथं देवघरात सगळ्या ताईंना हाय हॅलो कर.
सर्व हाय.
Good morning.
Good morning. मी चालले साहेब.
स्कूलमध्ये.
Bye bye.
Okay, धरा बॅग.
ती बोलायची कृष्णा उद्या मला पण पोती झाली.
हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्या ताईंना. छान मस्त ऊन पडलेले आज, कवळं ऊन आहे. नऊ वाजले असेल. तर आता सई पण आठ वाजता स्कूलला जाते. सईचे पप्पाही ड्युटीला गेले. तर डब्यासोबत स्वयंपाक वगैरे पण झाला. आता घर झाडून फडच्या पुसून वगैरे पण झालेलं आहे. आता देवाची पूजा करायची आणि त्यानंतर मग व्हिडिओ एडिटिंग, कपडे वॉश करायचे, असं काही रुटीन. आता फक्त कामामध्ये कपडे वॉश करायचेच बाकी आहे, बाकी सगळं काय आवरलं आहे. तर सगळ्या ताईंशी म्हटले जरा सगळ्या ताईंना गुड मॉर्निंग करू, सगळ्या ताईंशी थोड्याशा गप्पा मारू आणि आता देवाची पूजा वगैरे करते. त्यानंतर दूध घेते आणि आपलं डेली रुटीन. बाकीचं दिवसभर काय होतं काय नाही तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मम्मीला सांग तू नाही आली असं का? असं का? काय आणलं? हां, हे काय? हां, हे हे काय नवीन? हे बॅग अशी टाकून दिली का?
तू बोलली होती ना, आल्या आल्या मम्मी किती माळाची चॉकलेट घ्यायचे म्हणून.
हा का? असं म्हणलं होती म्हणून मिठी मारली का?
एक
लगेच का? नो, थोड्या वेळाने. हां, तू
कधी
आली तू दीदी मावशी सोबत आली का? हा,
पाय दुखायले लागले.
पायच दुखायला लागले तुझे, बापरे. चला,
करून दे ना. आपण
आपली सई मॅडम आली आहे. मामाच्या घरी काय खाऊन आली?
कुरकुरा.
कुरकुरा खाल्ला का? आणि इकडे आजीने काय पाठवलं?
वांदा वांदा बटाटा उड्या मारतो थंड.
वांग्याची भाजी, मेथीची भाजी.
हा, वांदा बटाटा उड्या मारतो थंड.
काय काय <laughs>
इकडं पण इकडं पण टाइम.
उड्या मारतो टाना टाना. इकडं बघा ताईंनो कशी डेंजर चढते बघा. हे बघा, हे बघा, बस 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 बस, पोहोचली पोहोचली. नको उतर खाली, चल जेवण करून घे, चल बाबड्या.
पण इकडं पण.
त्याला मोठे म्हणतो मी.
आज ना साक्षीने मस्त रेसिपी केली लाडूची आणि थोडंसं गरम आहे तर मी तिला थोडी हेल्प करते बांधायसाठी. मस्त झाले, एक नंबर लाडू झालेले. तुम्ही नक्की रा साक्षीच्या रेसिपी बघा, खूप छान असतात आणि तिच्या हाताला चव पण खूप छान आहे.
चला तर तुम्हाला आता थोडीशी रेसिपी म्हणजे रेसिपी काय दाखवली नाही डिटेलमध्ये, पण तुम्हाला बघायची असेल तर नक्की बघा, वहिनींच्या चॅनलवरती आहे लाडूची. तर संक्रांत आली आहे, संक्रांत म्हटले की आपण तिळाचे वेगवेगळे पदार्थ करतो, तर नक्की करा. आणि आता मग सायंकाळ झालेली होती, तर आता देवपूजेचा वेळ झाला. देवाची गाणी पण टी व्हीवरती लावलेली होती आणि दिवा तर चालूच अस-, असतो माझा. तर म्हणजे तेल संपत आलं की लगेच टाकायचं, म्हणजे तो विझत नाही, अखंडच चालू असतो. सकाळ म्हणजे रात्रीतून कधीतरी विझून जातो, पण आपण लक्ष ठेवलं ना तर अखंड दिवा आपला चालूच असतो. आणि जेवलं आपल्या म्हणजे दिव्यातलं तेल जळेना म्हणतात, आपल्या घरातले विघ्न टळतात. तर म्हणजे आपण अखंड दिवा लावणंही खूप चांगलं असतं. आणि इकडे बघा मस्त देवीचे गाणं लावलेले होते, तिकडे आजीचं आणि सईचं खेळायचं चालू होतं. आणि मी इकडे ना छान मस्त हरभरे असतात ना ते सकाळी भिजत ठेवलेली होती आणि ते आता तव्यावरती मी ना परतण्यासाठी टाकलेले. पहिले ते ओले होते तर परतून घेतले, त्यानंतर थोडंसं तेल आणि लाल तिखट आणि थोडीशी चवीपुरतं मीठ टाकून मस्त असे ना कुरकुरीत म्हणजे असे कुरकुरीत केले, मस्त असे कडक केले. त्यानंतर सईने पण खूप आवडीने खाल्ले, नाही तर अशी भाजी वगैरे म्हटलं की अजिबात खात नाही. आणि ते आता म्हणजे असे थंडीमध्ये असं खाल्लेलं चांगलं असतं. आणि उसळ वगैरे खाते ती, फक्त असे कच्चे वगैरे खात नाही, नाही तर कच्चेही खाल्लेले खूप चांगले. मग असे थोडेसे कडक केले, मस्त तिने फुटाणे म्हणून खाल्ले आणि आम्ही सगळ्यांनीही खाल्ले. त्यानंतर उद्यासाठी ना मस्त असे तांदूळ आणि मुगाची डाळ वगैरे भिजत टाकलेली होती इकडे. आता उद्या काय त्याची सकाळी दळून वगैरे घेणार, काय करणार ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर चला तर कालच्याही व्हिडिओला भरपूर ताईंनी प्रेम दिलं. आणि आता मी स्वयंपाकाला पण लागली. तर हे बघा तव्यावर असं साईडनी करून घेतलं, म्हणजे त्यामध्ये तेलही जास्त राहणार नाही हरभऱ्यांमध्ये. आणि मीडियम गॅसवर ते होऊन दिले खूप वेळ मी, मस्त असे कडक झालेले होते.
आणि आता कढईमध्ये तेल टाकून मस्त आज ना टॅमॅटोची भाजी करायची होती. त्यामध्ये मस्त हरभऱ्याची डाळ टाकून छान लागते, मला तो खूप आवडते. पण मिस्टरांना आवडत नाही, त्यामुळे आम्ही घरात काही जास्त करत नाही. पण आज त्यांच्यासाठी शेवभाजी करणार होतो, आमच्यासाठी टॅमॅटोची भाजी करणार होतो. आणि माझं हेअरकट बऱ्याच ताईंना आवडलं आहे, पण मी आता तेल लावलेलं आहे केसांना, कारण खूप हेअरफॉल होतो, त्यामुळे मग मी थोडंसं तेलही लावून घेते. तर म्हटले चला आता कुठे बाहेरही जायचं नाही, काही नाही, घरातच आहे. तर मस्त तेल वगैरे लावलं आणि माझं मी लावलं का सई पण लावते, मग छान वाटतं सईचं पण पॅक केस राहतात ना त्यामुळे. तर टॅमॅटोची हरभरा घालून भाजी कशी करायची, तर कढईमध्ये तेल टाकलं, लसणाची जिऱ्याची फोडणी दिली, त्यामध्ये लाल तिखट, थोडीशी हळद आणि थोडासा नॉर्मल काळा मसाला. तर असे मी मिक्स मसाले टाकते, म्हणजे त्या भाजीला अजून छान टेस्ट येते. आणि बघा टॅमॅटो आणि हरभरे ना, तर हरभऱ्याची डाळ ती भिजत ठेवलेली होती मी दोन तासपूर्वी. तर भिजलेली असली ना म्हणजे जास्त कडक राहत न होत नाही असं. आणि हे बघा छान मस्त परतून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये चिरलेली कोथिंबीर टाकली, चवीपुरता मीठ, पाणी मस्त शिजू दिलं. त्यानंतर त्यामध्ये शेंगदाण्याचं वाटण टाकलं. इकडे भातही शिजण्यासाठी टाकलेला होता, इकडे सगळ्यांसाठी चहाही ठेवलेला होता. आणि हे बघा मस्त भाजी आता शिजत होती, मस्त शिजून द्यायची. त्यानंतर त्यामध्ये शेंगदाण्याचं वाटण टाकायचं, खूप छान लागते, करून बघा. थांब ना थांब ना जरा,
मम्मा लय छान झालं पण तरी मला याचा ज्यूस याचाच कर
ओके असंच करू का,
असं देत जाय मला.
असंच देऊ जाऊ का डब्याला, देऊ का डब्याला? ओके जा खा, त्याच्याने ताकद भेटते, ताकद. तर मग स्वयंपाकाचं ना पोळ्या वगैरे झाल्या. त्यानंतर मस्त शेंगदाण्याची चटणी केली. आता मी मिक्सरमध्ये दळून केलेली होती. आणि इकडे आता आहे ना शेवची भाजी करायची होती. तर म्हणजे मी शेवची भाजीची रेसिपी बऱ्याच टाईम मी शेअर केलेली आहे, त्यामुळे ह्या वेळेस काही केलेली नाही. आणि ह्या काचेच्या बरण्यात शेव ठेवले, खूप छान वाटतं, मला तर खूप आवडते ह्या बरण्या. आणि हे बघा तर पाण्याला उकळी आली होती, त्यानंतर लाल शेव टाकून दिली आणि थोडंसं मीठ कमीच टाकायचं, कारण शेवीमध्ये पण असतं ना. आणि खूप टेस्टी झालेली होती शेवभाजी. तर शेवभाजी टाकल्यानंतर माझा बराच म्हणजे स्वयंपाक आता फायनली झालाच होता. मग किचनवरची सगळी भांडी घासून घेतली, किचन पूर्ण क्लीन केला आणि त्यानंतर मग मिस्टरांसाठी ताट केलं. मग आम्ही सगळेजण जेवण जेवून घेतलं. जेवल्यानंतर मग आता पुढे बघा. तर आता आमचे जेवण वगैरे झाले आणि आपली सईबाई अभ्यास करते. चला तर मग इथेच आजच्या व्हिडिओची
आणि पण हे सध्या तू तुम्हाला
चला तर इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. बाय बाय. व्हिडिओ पाहायचा असेल तर बाय.
Good night,
good night, शुभरात्र. आता मी अभ्यास करते आणि तुम्ही निजा पण घ्या.
शुभरात्र. तुम्ही झोपून घ्या. बाय बाय सगळ्या ताईंना.
बाबा आता बाबा आता माझी मम्मी फोन पाहिजे.
<laughs> मम्मी आता फोन पाहिल आणि सई अभ्यास करेल. बाय.